नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अद्वैतला नैनाचा मोबाईल सापडण्यामुळे तो जरा टेन्शनमध्येच बसलेला असतो. तेवढ्यात कला रूममध्ये येते आणि अद्वैतला असे अस्वस्थ पाहून कला विचारते की काय झाले, तुला काही हवं आहे का? तेव्हा मात्र अद्वैत म्हणतो, उगाच खोटा देखावा दाखवू नको, मला सर्व नाटकं तुमची समजतात. मी मूर्ख नाही, मी काही बोलत नाही म्हणून याचा अर्थ मला असे काही कळत नाही असे नाही. तेव्हा कला म्हणते की अरे कसली नाटकं, उगाच कसले आरोप करू नकोस, तू डिस्टर्ब दिसला म्हणून तुला विचारले की काय झाले आणि तू तर येथे उलट्याच बोंबा मारतो, जरा तुला नीटसुद्धा बोलता येत नाही का? तेव्हा अद्वैत म्हणतो की पण तुला माझ्याशी बोलण्यासाठी कोणी सांगितले होते? तूच माझ्याशी बोलण्यासाठी आली. इनफॅक्ट मला तर तुमच्यासारख्या विश्वासघातकी माणसाबरोबर बोलायची सुद्धा इच्छा नाही. खरंच माणसांना तुम्ही किती फसवता. तर कलाला राग येतो आणि ती म्हणते की अद्वैत बाद झाले, तू आता लाईन क्रॉस करतोस, उगाच काही बोलू नकोस. तर अद्वैत म्हणतो की ठीक आहे, आत्ता तर मी काही बोलणारच नाही, परंतु योग्य वेळ आल्यानंतर मी नक्कीच बोलेन आणि ते सुद्धा सविस्तर, आणि त्यावर तुझे म्हणणे काय हे सुद्धा मी ऐकेन. कलाला मात्र अद्वैतच्या बोलण्याचा अर्थ समजत नसतो आणि अद्वैत रागाने झोपतो. तेव्हा कला विचार करते की नक्की याला काय झाले असेल, हा असा का वागतोस? आणि कला झोपी जाते. तर अद्वैतला मात्र झोप लागत नसते. त्याच्यासमोर तो नैनाचा ड्रेस आणि त्या नैनाच्या मोबाईलचे बिल आणि तो फोन हे सर्व काही त्याला आठवत असते. तर तो कलाकडे बघत विचार करतो की ही तर इतकी शांत कशी झोपू शकते, हिच्यामुळे माझी झोप उडाली. एनिवे, तुला जितके झोपायचे तितके तू झोपून घे, परंतु आता तुझी झोप उडवण्याची वेळ माझी आहे आणि माझ्याकडे इतके असे पुरावे आहे ते बघताच नैना या घरामध्ये नाही हे तुम्ही सिद्धच करू शकत नाही. तर त्यासाठी आता थोडासा वेळ बाकी आहे, कारण मला खात्री आहे की नैना तिच्या फोनशिवाय राहू शकत नाही, ती नक्की तिचा मोबाईल नेण्यासाठी येणारच. आणि त्याच वेळेस नैना ही बाहेर दरवाजामध्ये आलेली असते, परंतु दरवाजा आतून लावलेला असतो म्हणून नैना एक काठी घेते आणि ती काठी खिडकीमधून आतमध्ये घालून ती दरवाजा उघडण्याचा प्रयत्न करत असते. अद्वैत मात्र जागा असतो, त्याला झोप काही लागत नसते. संगीता आणि दिनकर हे झोपलेले असतात, कलासुद्धा झोपी गेलेली असते. आणि त्याच वेळेस नैना ही दरवाजा उघडता उघडता समोर टेबलवर जो पानसुपारीचा डबा असतो तो त्या काठीच्या धक्क्याने अचानक खाली पडतो आणि जोराचा आवाज होऊन अद्वैत तर दचकतो आणि दिनकरला सुद्धा जाग येते. नैना मात्र खूपच घाबरते की तिला वाटते की कोणी उठले की काय, आणि नंतर कोणीच उठलेले नाही असे तिला वाटते आणि तिच्या जीवात जीव येतो. तर अद्वैतला इकडे शंका येते म्हणून तो उठतो आणि लगेच बाहेर येतो. दिनकरला सुद्धा जाग आलेली असते आणि तो उठून संगीताला उठवण्याचा प्रयत्न करत असतो. तेव्हा दिनकर विचारतो की अगं संगे झोपली की काय? तर संगीता म्हणते की झोपणार नाही तर मग काय करणार? दिनकर विचारतो की अगं झोपताना तू दरवाजाचे व्यवस्थित कडीकोंडे लावले होतेस का? तेव्हा संगीता म्हणते की हो लावले होते आणि आता झोपा तुम्ही निवांत.
दिनकर म्हणतो की अगं मग तू लावले होते पण आवाज कसला येतो? संगीता म्हणत असते की अहो ते शेजारच्या नाही का, त्या रात्री आवरासावर करत असतात, मी खूप दमले, मला आता झोपून द्या. त्याच वेळेस घरामध्ये लाईट ही बंद असते आणि नैना आतमध्ये येते. तेव्हा अद्वैत लगेच लाईट चालू करतो. तर अद्वैतला बघून नैनाला मात्र खूप धक्का बसतो आणि ती खूप घाबरते सुद्धा. अद्वैत रागाने म्हणतो की मला खात्री होती की तू नक्की येथे येणार. तेव्हा नैना लगेच जायला निघते तर अद्वैत तिच्या हाताला धरतो आणि थांब असे जोराने म्हणतो. अद्वैत म्हणतो की मी तुला कुठेही जाऊन देणार नाही. तेव्हा कलाला सुद्धा जाग येते. ती विचार करते की हा आवाज तर आगाऊचा होता, काय झाले असेल नेमकं, हा असे का ओरडला असेल, म्हणून कलासुद्धा बाहेर येते. तेव्हा नैनाला पाहून कला विचारते, नैनाताई तू येथे कशी? तेव्हा कलाला सुद्धा धक्का बसतो आणि नैना तर घाबरलेलीच असते. तर दिनकर हा संगीताला उठवतो की आवाज आता आपल्या घरातूनच येतो, उठ. तेव्हा संगीता सुद्धा घाबरतच उठते. तेव्हा अद्वैत हा नैनाच्या हाताला धरून रागाने संगीता आणि दिनकरला आवाज देतो. तर दिनकर इकडे खूप घाबरतो. संगीताला म्हणत असतो की कला आणि अद्वैतराव यांच्यात तर परत काही झाले तर नसेल ना? दोघे लगेच बाहेर येतात. तर बाहेर नैनाला पाहून त्यांना तर धक्काच बसतो. संगीता तर तोंडालाच हात लावते. तर काजल म्हणते की दीदी तू येथे? तर कलाही नैनाला विचारत असते की अगं नैनाताई तू येथे कशी? मुळात तू इतक्या दिवस होती कुठे? तर अद्वैत म्हणतो की ए बाद झाले, खूप झाली तुमचे नाटकं, अजून किती खोटं बोलणार तुम्ही सर्वजण? मी कालसुद्धा तुम्हाला विचारले होते की नैना येथे आहे का, परंतु तुम्ही तेव्हासुद्धा खोटे सांगितले. परंतु आता तुम्ही सर्वजण एक्सपोज झाला. तुला तर मी सांगितलेच होते की योग्य वेळ आल्यानंतर मी तुला सविस्तर सांगेल आणि त्यावेळेस तुझे म्हणणे काय हे सुद्धा ऐकून घेईल. मग आता ती वेळ आली, मग तुला काय बोलायचे ते बोल ना आता. ही नैना येथे कशी? तर कलासुद्धा विचारते की तेच म्हणायचे की नैनाताई तू येथे कशी? तेव्हा अद्वैत रागाने शडापसे बोलतो, तुला काय वाटले की मला काही कळणार नाही? सत्य लपवण्याचा आव जरी आणला तरी सत्य शेवटी माझ्यासमोर आलेच. नैना कुठेही गेली नव्हती, नैना येथेच होती. आत्तापर्यंत तुमच्या दोघीही बहिणींचं मला फसवण्याचं कमाल असं प्लॅनिंग होते. या सर्वामागची सूत्रधार तू आहेस. तेव्हा कलाला तर काहीच उमजत नसते आणि कलाच्या डोळ्यामध्ये पाणीसुद्धा येत असते. तेव्हा संगीता म्हणते की अद्वैतराव, कलाला यातील काहीच माहिती नाही. तर अद्वैत म्हणतो की मिसेस खरे, तुम्ही तर काहीच बोलू नका. तुम्हाला कोणीही काही बोलले तर तुम्ही समोरच्याला असे गुंडाळता की त्याला काही कळूच शकत नाही. आणि ही गोष्ट आजची नाही तर तुम्ही सर्वांनी मिळून मला फसवले. पहिल्यापासून मला त्या गोष्टीचा अनुभवसुद्धा आला. आणि टाळ्या वाजून तो कॉंग्रॅच्युलेशन असे बोलत असतो. तर कला म्हणत असते की अद्वैत तसे नाही, खरंच नैनाताई येथे आहे हे मला माहितीच नव्हते. आणि तूच विचार कर की मला हे मग मी तिची मिसिंग कंप्लेंट पोलिसांमध्ये केलीच नसती. तर नैना धक्क्याने कलाकडे पाहू लागते. तेव्हा अद्वैत म्हणतो की तो सर्व तुझ्या नाटकाचा एक भाग होता. अगोदर स्वतःच्या बहिणीबद्दल पोलिसांमध्ये कंप्लेंट केली आणि मग स्वतःच ती मागे घेतली. आपण ज्यावेळी येथे आलो होतो त्या खात्रीने तू म्हटली होती की नैना येथे नाही, त्यावरूनच मला कळले होते की नैना येथेच सापडणार आणि शेवटी तेच झाले. आता तुझा खेळ संपला. तेव्हा अद्वैत नैनाला सुद्धा विचारतो की तू माझ्याशी असे का वागली? तू तर माझ्यावर प्रेम केले होते, एकत्र राहण्याचे स्वप्न आपण बघितले होते. एक्झॅक्टली माझी काय चूक झाली म्हणून तू मला फसवलेस? आणि तुला सुचत नाही ना काही बोलण्यासाठी? मी फक्त एकच प्रश्न विचारतो की त्याच प्रश्नाचे ते उत्तर मला दे. आणि कलाकडे बोट दाखवून विचारतो की हे सर्व हिनेच करण्यासाठी सांगितले होते, हिच्याच सांगण्यावरून तू हे सर्व केलेस ना? संगीता रडतच म्हणते की अद्वैतराव, आमची कला तशी नाही, ती त्यांच्या बहिणीसाठी वाटेल ते करायला तयार असते, परंतु तुम्ही चुकीचा अर्थ आणि गैरसमज तिच्याबद्दल करून घेता. तेव्हा नैना लगेच जोराने म्हणते की बास झाला हा तमाशा. आणि मम्मा, तुझे कायम कला कला कलाच असते, नेहमी तुला कलाच बरोबर वाटत असते. आणि बाबांचं तर काय, त्यांना एकच मुलगी आहे असेच ते पहिल्यापासून आमच्याशी वागत आले. तेव्हा कला रागाने नैनाला ताई असे बोलते. तर लगेच नैना म्हणते की काय ताई, मी जे काही बरोबर आहे तेच बोलते. तेव्हा नैना म्हणू लागते की तुम्हाला दोघांना कलाशिवाय काही दिसत नाही आणि आई, हिच्यासाठी काल तुम्हाला घराच्या बाहेर जाण्यासाठी सांगितलेस. माझा इतका इन्सल्ट उभ्या आयुष्यामध्ये कधी कोणीच केला नव्हता. आणि कला, तुला माहिती आहे का, तुम्ही येणार म्हणून माझ्याच घरातून 2 दिवस मला दुसरीकडे राहावे लागले. तुम्ही येथे येणार म्हणून आईने मला घराच्या बाहेर हकलले आणि आज स्वतःच्या घरी आले तर तुझा हा नवरा मला जाब विचारतोस. आणि काय झाले कला, का माझ्याशी असे वागते? तुला माझ्यावर सूड उगवायचा का? तेव्हा नैनाचे हे पुन्हा खोटे वागणे पाहून संगीता आणि काजल दिनकर यांना खूप राग येत असतो आणि कलाला सुद्धा. तेव्हा अद्वैत रागाने कलाला विचारतो की आता तरी मान्य कर की किती अजून लपवाछपी तू खेळणार? मी कुणाकडून अपेक्षा ठेवतो की तुम्ही सर्वजण हे ठगास ठग आहात. तर नैना लगेच अद्वैतला म्हणते की अद्वैत, माझी यामध्ये काहीच चूक नाही, हा सर्व या कलाचा प्लॅन आहे. तर संगीता आणि कलाला तर धक्काच बसतो. नैना म्हणते की हिने स्वतःच्या फायद्यासाठी हे सर्व प्लॅनिंग केले. तर कलाला राग येतो आणि कला म्हणते की नैना ताई, तू उगाच गैरसमज वाढवू नकोस, तू येथे आहे हे मला माहिती सुद्धा नव्हते. तर अद्वैत म्हणतो की बास करा तुम्ही दोघी पण, अजून सुद्धा तुम्ही दोघी मिळून मलाच फसवता. आणि नैनाला विचारतो की तुला माझ्याशी लग्न करायचे नव्हते तर स्पष्ट तसे सांगायचे होते. होकारासाठी मी कधीही तुला फोर्स केला नव्हता. लग्नाच्या आदल्या दिवशी सुद्धा मला आठवते की आपण फोनवर बोललो होतो, सुद्धा तुम्हाला स्पष्ट सांगू शकत होती, परंतु त्यावेळेस तर तुम्हाला काहीच बोलली नाही. तेव्हा नैना म्हणते की आपण आदल्या दिवशी काही बोललो नव्हतो. मी तर लग्नाच्या पहिल्या दिवशीपासून सांगत होते की मला हे लग्न करायचे नव्हते, परंतु मम्मा तर माझं काहीच ऐकून घ्यायला तयार नव्हती. आणि अद्वैतला म्हणते की तू जर मला त्याच दिवशी विचारले असते की मी तुला त्याच दिवशी सांगितले असते की मला हे लग्न करायचे नाही, मला हे असे पळून वगैरे जावेच नसते लागले. तर अद्वैत म्हणतो की एक सेकंड, आपण फोनवर बोललो होतो. तर नैना म्हणते की नव्हतो बोललो. तेव्हा अद्वैत विचारतो की मग मी कुणाशी बोललो होतो? तेव्हा तू स्पष्ट तुझ्या प्रेमाची कबुली मला फोनवर दिली होतीस. तेव्हा कलाला ते बोलणे आठवते, कारण तीच अद्वैतशी बोललेली असते, कारण नैना फोन घरी विसरून गेलेली असते म्हणून तिला हे खोटे बोलावे लागलेले असते. तेव्हा नैना म्हणत असते की मी काहीच बोलले नव्हते. तेव्हा कला रडतच म्हणते की ताई फोन विसरून बाहेर गेली होती आणि तेव्हा मीच तिच्या फोनवरून तुझ्याशी बोलले होते. तेव्हा मात्र ते ऐकून नैनाला तर आनंद होतो आणि ती लगेच अद्वैतला म्हणते, मी तुला म्हटले होते की हे सर्व हिनेच केले. तुमची श्रीमंती आणि तुमचे लाईफस्टाईल हे सर्व ती बघतच आली होती आणि त्या श्रीमंतीसाठी तिने हे सर्व केले. मला तर असे वाटते की तुझ्याशी लग्न करण्याचा हा प्लॅन तिने अगोदरच केला होता. कलाला म्हणते की दुसऱ्या दिवशी तुझ्या सख्याच बहिणीचं लग्न होते तरीसुद्धा त्या तिच्या होणाऱ्या नवऱ्याला तू स्वतःच्या प्रेमाची कबुली दिली. वा कला वा, कमाल आहेस ग कला तू. तेव्हा काजलला राग येतो आणि काजल म्हणते की बाद झाले नैना दिदी, तू खूप काही बोललीस. तेव्हा अद्वैत लगेच म्हणतो की बाद झाले, याचा अर्थ मला जे वाटत होते तेच खरे आणि कला खरे तुझा खेळ आता संपला, तुझा हा चेहरा मला सर्वांसमोर आणायचा होता. तर तेव्हा कलाला सुद्धा राग येतो आणि कला नैनाला विचारते की नैनाताई तू इतकं खोटं का वागतेस? तुला माहिती आहे की मला श्रीमंतीचा हवास कधीच नको होता आणि एका श्रीमंत माणसाने पैशासाठी आपल्या काकांचा जीव घेतल्यापासून मला श्रीमंत लोकांचा खूप राग होता, हे सुद्धा तुला माहिती होते, तरी सुद्धा तू असे कसे बोलू शकते याचे उत्तर दे. तेव्हा कला अद्वैतला म्हणते की तुला शक्य झाले तरच माझ्यावर विश्वास ठेव की नैनाताई येथे आहे हे मला माहिती नव्हते आणि आता ती जे काही सांगते ते सुद्धा मला माहिती नव्हते, तेही किती घरी परत आली हे सुद्धा मला आत्ताच समजते. तेव्हा संगीता सुद्धा रडत म्हणते की जावई बापू खरंच कलाचं खरं आहे, तुम्ही ऐकून तर घ्या. तर अद्वैत म्हणतो की अजून काय ऐकून घेणार, तिने जे काही केले ते ऐकायच्या लायकीचे सुद्धा नाही, आयुष्य बर्बाद करून ठेवले तिने माझे, ॲक्च्युली हिच्यावर विश्वास ठेवणे हेच पुष्कळ आहे. तर लगेच कला म्हणते की बाद झाले चांदेकर, उगाच तोंडाला येईन ते बोलू नकोस. संगीता ही कलाला समजवायला जाते तर कला म्हणते की नाही आई, हा आपल्या स्वाभिमानाचा प्रश्न आहे, आता तर मी शोधून काढणारच की ह्या खेळामागचा खरा सूत्रधार. रागाने ती नैनाकडे बघत असते. तर अद्वैत म्हणतो की ठीक आहे, तुला स्वतःवर इतकाच विश्वास आहे ना, एक नाही दोन नाही, मी तुला 8 दिवस देतो, 8 दिवसात तू निर्दोष आहे हे सिद्ध करू शकली नाही तर तुला चांदेकर मॅचिंगमधून कायमचं निघून जावे लागणार.
आहे का तुला हे कबूल? तर कला आपले डोळे पुसते आणि ठीक आहे, स्वीकारले मी तुझे चॅलेंज. नयनाताई पळून जाण्यामध्ये माझा काही हात नाही, हे पुरावे सट मी तुला सिद्ध करून दाखवेल. नयना तर खूपच घाबरते. त्यानंतर अद्वैत लगेच रागाने रूममध्ये येतो आणि कपाटातील आपले कपडे घेऊन तो घालायला लागतो. तर काजलने त्याची पॅन्टही पूर्णपणे फाडून टाकलेली असते आणि लगेच ती पॅन्ट फाडलेली असते. तर अद्वैत रागाने कपडेच घालत असतो. कला आतमध्ये येते आणि अद्वैत तू हे काय करतोस? तर अद्वैत म्हणतो की मला इथे एक सेकंदसुद्धा थांबायचे नाही. कला म्हणते की अद्वैत आत्ता जाणे गरजेचे आहेस का? तू राग मी तुझा समजू शकते की तुला काय वाटत असेल, मला सुद्धा प्रचंड राग येतो, परंतु आपण जर असे तडकाफडकी गेले तर आईबाबांना काय वाटेल आणि तिकडे गेल्यानंतर आजोबांना आपण काय सांगणार आहोत. तेव्हा कलासुद्धा आपल्या साड्या बॅगमध्ये भरत असते. तर अद्वैत तिला म्हणतो की एक सेकंद, तू कशासाठी बॅग भरतेस? तर कला म्हणते की अरे असं काय करतोस, आत्ताच म्हटला की आपण घरी जाणार म्हणून. तेव्हा अद्वैत रागाने म्हणतो की ते मी माझ्याबद्दल बोललो, माझ्या घरी मी एकटा जाणार, तू माझ्यासोबत नाही येऊ शकत. तेव्हा कलाला तर धक्काच बसतो आणि बाहेर संगीता आणि दिनकर हे सुद्धा ऐकत असतात, त्यांना सुद्धा खूप धक्का बसतो आणि हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये अद्वैत घरी येतो तर आबा विचारतात की काय रे अद्वैत, कला कुठे आहे? तर अद्वैत म्हणतो की मी तिला तिकडे सोडून आलो, तिला मी आता आपल्या घरात घेऊन येणार नाही, तिला तिकडेच तिच्या माहेरी राहून द्या. तर आबांना धक्का बसतो. त्यानंतर इकडे संगीताच्या मैत्रिणी घरी येतात आणि विचारू लागतात की काल रात्री तुझ्या घरामध्ये इतका भांड्यांचा आवाज काय येत होता, आम्हाला वाटलं की काही भांडण वगैरे झाले की काय. जावई बापू आले आणि लगेच भांड्यांचा आवाज करून घरातून असे भुरकून निघून गेले आणि कला तुला एकटीला येथेच सोडून गेले का? संगीता आणि कलाला काय उत्तर द्यावे ते समजत नाही. त्यानंतर इकडे आबा सरोज आणि अद्वैतला म्हणतात की तुम्ही या घरच्या सुनाला मानाने आणायला जाणार की नाही, नाहीतर मला जावे लागेल. आणि तेवढ्यात कला ही बाहेर आलेली असते आणि आजोबा त्याची काहीच गरज नाही असे म्हणते. तर अद्वैत आणि सरोज सर्वजण कलाकडे पाहत असतात. तेव्हा आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.